चला आज आपण बनवूया झटपट चिकन सुकं. तर याच्यात आपण ना पाण्याचा एकही थेंब न वापरता बनवलंय आणि खूप झटपट असं बनवलंय. तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघा, टेस्ट पण एक नंबर लागते याची. तर एकदम आपण साध्या सोप्या याच्यामध्ये बनवले पद्धतीमध्ये, पण तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये भेटतं ना अशा पद्धतीमध्ये आपण बनवले एकदम छानपैकी असं. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतले, तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले पहिलं व्यवस्थित. त्यानंतर याच्यात आपण फक्त हळद आणि मीठ टाकून याला मॅरिनेट करून घेणार आहोत. जास्त काही सामान टाकायचं नाही आपल्याला, फक्त हळद मीठ टाकायचं आहे आणि आपण डायरेक्ट बनवणार आहोत. त्यासाठी आपण हळद मीठ लावून याला व्यवस्थित घेऊया. तर हळद मीठ लावून आपण दहा मिनिटासाठी बघा याला साईडला ठेवूया. तर आता डायरेक्ट चला आपण चिकन बनवायला घेऊ. तर आपण गॅसवर मांडली एक कढई. कढईमध्ये टाकायचं आपल्याला दोन मोठे चम्मच तेल टाकायचे. आपण चिकन डायरेक्ट बनवतो, शिजून नाही घेत आहोत, त्यामुळे तेल थोडं जास्त वापरायचे. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता थोडा तडतडला की लाल मिरची पावडर टाकायचे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. एक चम्मच हळद टाकायची. आणि इथे बघा मसाल्यामध्ये मी मसाला तुम्हाला दाखवला नाही, कारण का काल आपण जो राजम्याचा व्हिडिओ टाकलेला ना त्याला जो मसाला बनवला, कांदा टोमॅटो आणि हे अद्रक लसणाची पेस्ट बनवलेली, भाजून घेतलेलं सगळं, तोच मसाला आहे, त्याच पद्धतीने बनवला आहे. त्यामुळे मी आज मसाला नाही दाखवला. दोन तीन मिनटं आपण छान याला तेलामध्ये फ्राय करून घेऊया मसाला. दोन तीन मिनटं मसाला परतला की टाकूया एक चम्मच एवढा chicken masala. Chicken masala पण टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. आता इथं आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया. पाण्याचा आपल्याला एक थेंबही नाही वापरायचा इथे. तिथे आपण मीठ टाकायचं आहे. तर मीठ आपण मॅरिनेट करताना पण टाकले, तर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ ॲड करा याच्यामध्ये. आता व्यवस्थित याला एकदा मिक्स करून घेऊया. झाकण ठेवायचं दहा ते पंधरा मिनिटासाठी, याला एकदम स्लो गॅसवर ठेवायचं आहे. दहा पंधरा मिनिटं शिजेल ना तसं चिकन आपलं एकदम मस्त सॉफ्ट होईल. हे बघा पंधरा मिनिटासाठी मी स्लो गॅसवर ठेवलं होतं आणि चिकन बघा आपलं पाण्याचं एक थेंबही नाही टाकला आपण, पाणी किती सुटलं याला. आणि मी एकदा मध्ये याला हलवलं होतं.
स्लो गॅसवर ठेवायचं, फास्ट गॅस अजिबात नाही करायचा. हे बघा, चिकन पण एकदम व्यवस्थित गाळ झाले. ते तुम्हाला थोडंसं पाणी पाणी दिसतंय ना, तर हे गॅस बंद केल्यानंतर हे घट्ट होणार आहे. आता आपण गॅस बंद करूया. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये. हे पहा, तयार आहे आपलं झणझणीत चिकन सुकं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.